नमस्कार, मी केतकी चितळे. बातमीच अशी धक्कादायक वाचून उठली आहे की काय बोलावं काही कळत नाहीये यावर. म्हणजे ज्या लोकांनी तुम्हाला मतही दिलं नाही त्याला स्ट्रेंथन करायला, त्याचं बळकटीकरण करण्यासाठी तुम्ही त्यांना दहा कोटी रुपये देताय. तुम्ही बधीर आहात की तुम्ही आम्हाला बधीर करून सोडणार आहात? मी नेहमी म्हणत होते की लोकसभामध्ये तर कोणाला मत द्यायचं हे ठरलेलं आहे, त्यात काही प्रश्नच नव्हता, कारण सेंटर मला माझा प्रधानमंत्री कोण हवाय हे बघून मत दिलेलं होतं. पण विधानसभेत कोणता झेंडा घेऊ हाती हा प्रश्न पडणार आहे हे मी आधी पूर्वीपासून बोलत होते, सुरुवातीपासून हे मी बोलत होते, पण आता तर तुम्ही माझं मत अगदी ठाम करूनच सोडलेलं आहे. राष्ट्रामध्ये जिथे तिथे मोर्चे निघतायत की वक्फ बोर्डला खारिज करा, वक्फ बोर्डला खारिज करा, आणि तुम्ही वक्फ बोर्डला दहा कोटी रुपये सँक्शन करताय. आधीच तीन बिगाडी गव्हर्नमेंट आहे तुमचं. ठरवलंय काय की तुम्हाला तुमच्या बाजूला हिंदूही नकोय हेही ठरवलंय का तुम्ही? म्हणणं काय आहे तुमचं की एक परत स्वतःच्या काकांकडे जाणार आहे आणि म्हणणार आहे काका काका माझं चुकलं, मला माफ कर, मला परत घे. दुसरी व्यक्ती काय करतेय, तीन चाकी सायकल चालवता येत नाहीये, डोक्यात हवा गेलेली आहे, म्हणून परत मी माझे तीन चाकी रिक्षा चालवायला निघतो असं म्हणणार आहे. आणि तिसऱ्याचं तर काय, रेझिग्नेशन ऍक्सेप्टच केलं जात नाहीये, माझा राजीनामा घ्या, माझा राजीनामा घ्या, हे ऍक्सेप्ट केलं जात नाहीये, म्हणून ह्या पद्धतीने तुम्ही राजीनामा सोडा, तुम्ही दरिद्रीपणा करणार आहात का? तुमचं म्हणणं काय आहे की बघा दहावीतला मुलगा जसा म्हणतो मी आता फेलच होऊन दाखवेन, तसं तुम्ही किती संख्यानं तुमची मतं तुम्ही कमी करणार आहात हे डिसाईड केलंय का? हा तुमचा गोल आहे का विधानसभेसाठी? म्हणणं काय आहे तुमचं नेमकं? स्पष्ट स्पष्ट क्लिअर कट सांगून टाका हे काय आहे वक्फ बोर्डला आम्ही अपीस करण्यासाठी, त्यांच्या बळकटीकरण करण्यासाठी आम्ही पैसा देतोय म्हणजे.